नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. शहादा तालुक्यातील जुनोनी सरपंचांना पोलीस ठाण्यात हजर करा, आदिवासी संघटनांची मागणी. गैरअर्जदार सरपंचाकडून तक्रारदाराचे अपहरण आणि जीवे मारण्याचा प्रयत्न. जुनोनी येथील सरपंचाला अटक करण्याची आदिवासी संघटनांची मागणी पोलीस निरीक्षकाकडे केलेली आहे. तक्रारदार श्री टेंबऱ्या शिवा वळवी, राहणार जुगनी, तालुका धडगाव यांना गैरअर्जदार श्री राजा धावऱ्या पवार सरपंच, राहणार जुगनी, तालुका धडगाव यांच्याविरुद्ध तक्रार मागे घेण्यासाठी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य श्री मगन चांद्या वळवी हे जबरदस्तीने गाडीत बसून अपहरण व जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करीत आहे, असे संघटनांचे म्हणणे आहे. सरपंच जुगनी श्री राजा धावऱ्या पवार याच्या विरुद्ध गुन्हा नोंदवून तात्काळ अटक करा, अशी मागणी बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना व भारतीय स्वाभिमानी संघ अशा आदिवासी संघटनाकडून म्हसावद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे देऊन तक्रार दाखल करण्यात आली. यावेळेस बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रविदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुका अध्यक्ष अजय वळवी, भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, अनिल पवार, वसा वळवी, गुलाबसिंग वळवी सह तक्रारदार शिवा वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी संघटनांनी तक्रार देताच पोलीस निरीक्षक म्हसावद यांनी जुनोनी येथील सरपंचाला पोलीस ठाण्यात हजर राहण्याकरिता त्या एरियातील बीट जमदार यांना निर्देशित केले. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. नंदुरबार जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू अंकुश निकुंभ यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.
अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमचा आदिवासी संघटनांचा भूमाफियांच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात, पाणी, रस्ता, वीज, अंगणवाडी, शाळा अशा ज्या काही मूलभूत समस्या आहेत, मूलभूत विषय आहेत, त्या मागण्यांसाठी आम्ही हा आदिवासींचा जन आक्रोश मोर्चा माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर काढला होता. या मोर्चामध्ये सामील का झाला, या मोर्चामध्ये तुम्ही का गेला म्हणून आमच्या एका मोर्चेकरी आदिवासी बांधवाला, ज्यांचं नाव आहे टेंबऱ्या शिवा वळवी, राहणार जुगनी, जवळजवळ ते म्हातारे गृहस्थ आहेत. या म्हाताऱ्या गृहस्थाला जुगनी येथील गुंड सरपंचाने.
या सरपंचाला गुंड हा शब्द शोभतो, कारण की एवढ्या म्हाताऱ्या माणसाला त्यांनी मारहाण करायला विचार करायला पाहिजे होती. तर जे गुंड सरपंच आहेत राजा थावऱ्या पवार यांनी या आमच्या म्हाताऱ्या गृहस्थाला काठ्यांनी, लाथ्या बुक्क्यांनी मारहाण केली आणि हे मारहाण झाल्यानंतर मसावत पोलीस ठाण्यामध्ये या जुगनू जुगनी येथील सरपंचाच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा मागे घेण्यात यावा, ही तक्रार मागे घेण्यात यावी म्हणून या तक्रारदाराला हा जो जुगनूचा सरपंच जुगनीचा सरपंच आहे हा आता तक्रारदारावरती जबरदस्ती करत आहे. त्याला गाडीत, एकट्याला गाडीत बसून त्याचं अपहरण करत आहे, जे जेणेकरून या तक्रारदाराला आता बघितलं तर जीवाला धोका आहे. अपहरण केल्यानंतर हा गुंड प्रवृत्तीचा सरपंच या तक्रारदारास जीवे ठार सुद्धा मारू शकतो. अशा पद्धतीची परिस्थिती आमच्या या मोर्चेकरी बांधवावरती आलेली आहे. म्हणून या तक्रारदार आदिवासी बांधवाला आम्ही पूर्णपणे साथ देत आहोत, पाठिंबा देत आहोत. हे तक्रारदार बांधव एकटे नाही आहेत, तर नंदुरबार जिल्ह्यातल्या आम्ही सगळ्या संघटना, सगळे सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठीशी आहोत, कारण की ते आपल्या हक्कासाठी मोर्चामध्ये सामील झाले होते आणि मोर्चात सामील जाणं हा काही गुन्हा नाही आहे. अशा पद्धतीची दडपशाही, गुंडशाही ही आम्ही कदापि खपवून घेणार नाही. म्हणून या गुंड सरपंचावरती आमच्या तक्रारदाराला यांनी अपहरण केलं, याला जबरदस्ती गाडीत बसवून तक्रार मागे घेण्यासाठी यांनी जे काही गैरकृत्य केलेलं आहे त्याच्या विरोधात पोलीस महाशयांनी कडक कारवाई करावी, कायदेशीर आणखी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे. आणि आम्ही तर अशी मागणी करतो की या गुंड सरपंचाला, या गुंड सरपंचापासून आमच्या तक्रारदाराला जीवितास धोका आहे, म्हणून याला तात्काळ अटक करावी, याला तात्काळ जे काही गुन्हे दाखल करून याला मोक्कासारखा गुन्हा लावला पाहिजे, अशी आम्ही या निवेदनाद्वारे, आमच्या आदिवासी संघटनांच्या निवेदनाद्वारे माननीय पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे मसावत यांच्याकडे आज करत आहोत.